नमस्कार. आज परत पुन्हा तुमच्याशी जनतेशी संवाद साधावासा वाटला, त्यामुळे खरं ही बाईट मी देते आहे. रोजच पत्रकार माझ्याकडे येत असतात, रोज बाईट मागत असतात, पण काही ना काही कारणास्तव आपण सामाजिक पातळीवर काम जेव्हा करतो तर खरंच आपण जनतेसमोर काय मांडायला पाहिजे हे भान कल्याणी संस्थेने कायमच ठेवलेलं आहे. पहिलं तर मी पत्रकार बंधूंचं, भगिनींचं खूप आभार मानते, कारण कल्याणी संस्थेचं खरं खरं प्रेम ते कायमच दाखवत असतात आणि नेहमी कल्याणी संस्थेला समाजापुढे योग्य दिशा असेल तर त्यावेळेस ते हजरच असतात. त्यामुळे मी पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानते. आज तुमच्या समोर येण्याचं कारण, एकवीस मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी तीन वाजता कल्याणी संस्थेचा सत्तावीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. उत्साहात पार पाडण्याचं कारण फक्त मी एकटी होते का तर नाही, समाजातील ह्या कार्यक्रमामध्ये ज्याचा सहभाग होता त्या सगळ्यांचा सहभाग होता, त्यामुळे हा कार्यक्रम सफल होऊ शकला. म्हणून पडद्यापाठीमागील काम करणारे संस्थेचे व्यवस्थापक, कल्याणी संस्था परिवार आणि महत्त्वाचं म्हणजे जिथे साडेतीन ते चार तास तब्बल आमचे धर्मदाय सह आयुक्त charity commissioner Sonune sir, Jogi sir ते सुद्धा हजेरी लावून बसले, कारण त्यांना कार्यक्रम हा आगळा वेगळा वाटला. तर मी दोघांचे पण खूप मनापासून आभार मानते. दुसरं म्हणाल तर स्वामीजी ह्या देशामध्ये एक संस्कार आहे धार्मिकतेचा, तो असंख्य देवाधर्मातून आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. तर त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वामीजी कंठानंद स्वामीजी परवर्तक ह्या समाजाला दिशा देणारे अध्यक्षस्थानी होते आणि त्यांनी पण पूर्ण कार्यक्रम सुरू होई झाला तर संपेपर्यंत हजेरी लावली. त्यांचे पण मी स्पेशली विशेष खूप आभार मानते. बाकी तर माझा माझ्या संस्थेच्या म्हणण्यापेक्षा माझ्या पाठीमागे, संस्था ही माझी एकटीची नाहीच आहे, संस्था ही समाजाची आहे, समाजाने मोठी केलेली संस्था आहे. पण माझ्या पाठीमागे न कळत उभे राहणारे माझे सगळेच भावंड तिकडे उपस्थित होते. माझ्या मैत्रिणी म्हणता येणार नाही तर त्या माझ्या सोबती म्हणता येतील, सगळ्याच हजेरी लावून होत्या. त्यामध्ये माननीय शीतलताई उगले, संगीत खैरनार, पूजाताई खडसे, दीपाली चांडक, आमचे स्नेही सन्माननीय डोळस सर, पैठणे गुरुजी, आमचे सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ वरिष्ठ सतीश काका शुक्ल, पुरोहित संघाचे हेड, हे सगळेच अगदी मन लावून तिकडे तत्परतेने कार्यक्रमाला हजेरी लावली. हजेरी लावली नाही तर आपला कार्यक्रम समजून तिकडे हजर झाले. तर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते, कारण आभार हे घरातल्याच लोकांचे राहून जातात. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये मी येईन तर ते जो काही आपण कार्यक्रम केला आगळा वेगळा संस्थेचा, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त महाराष्ट्राला काहीतरी देणं लागतं सामाजिक हितकोणातनं, तर त्या सत्तर एन जी ओ दोनशे एन जी ओमधून सामाजिक संस्था निवडण्यात आलेल्या होत्या. त्या होत्या पंच्याहत्तर संस्था. तर त्या फक्त नाशिक शहरातल्या होत्या का, तर नाही, तर त्या पूर्ण महाराष्ट्रभरामधून आलेल्या संस्था होत्या. आणि अगदी पावणे दोन वाजेपासून सगळ्या संस्थांनी गर्दी केलेली होती. तर कार्यक्रम संपेपर्यंत त्यांनी त्यांचा जी कामाची पावती त्यांच्या नजरेतूनच दिसत होती. अशा सर्व माझ्या संस्था चालक अध्यक्ष बहिणी आणि बांधव, अध्यक्ष, संस्थापक, सेक्रेटरी, सचिव जे असतील ते, तर त्यांनी त्यांचा आदरातिथ्य करताना, कारण आम्ही ही भूमिका मांडली होती कल्याणी संस्थेने ह्या वर्षी, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, सामाजिक रोजगार निर्मिती आणि रोजगार यावर कल्याणी संस्था असंख्य दिवसापासून काम करते आहे, समाजाला प्रेझेंट करते आहे. आणि ह्या जनतेने नेहमीच कल्याणी संस्थेला भरभरून आशीर्वाद आणि सपोर्ट केला आहे. न कळत आशीर्वाद फलतात तर ते मला संस्थेला कायमच ते मिळत आहेत. त्यामुळे हे जे सत्तर ते पंच्याहत्तर सम संस्था, समित्या, एन जी ओ, फाउंडेशन्स जे काही आले होते ते सगळे दिग्गज लोक होते. त्यांनी कोविडमध्ये कामं केलेली होती आणि कोविडमध्ये बरीच कामं करून त्यांनी जनतेला जनसेवा दिली होती. ह्यापेक्षा अधिक अधिक शैक्षणिक क्षेत्रातले, आरोग्य क्षेत्रातले, आणि आम्ही पण ह्या वर्षाचं पुरस्कार हा, कारण कल्याणी संस्था त्याच्या कामाला सन्मानित करते, ना की कोणाकडून पैसे घेऊन कल्याणी संस्था सन्मान देते. आम्ही कुठलाही पुरस्कार हा कमर्शियल केलेला नाही आणि यापुढेही करणार नाही. कारण का की जर जेव्हा तुम्ही कमर्शियल पुरस्कार जे घ्यायला जातात तर खरंच त्यांना त्यांच्या कामावर शंका असते, म्हणून ते पैसे देतात आणि म्हणूनच ते पुरस्कार घ्यायला जातात. असं वाटू नये त्यासाठी आपणच ज्यांचं काम आहे त्यांनी त्यांच्या कामाचं प्रोसीड हे समोर दाखवलं गेलं पाहिजे आणि त्या कामावरच आपल्याला पुरस्कार मिळाला पाहिजे. हे कल्याणी संस्थेचं मत आहे आणि ध्येय धोरण आहे. आणि हे दोन हजार नऊ पासून कल्याणी संस्था जेव्हापासून कामं करते आहे, क झोचात आली आहे किंवा पुरस्काराचे निमंत्रण देऊन पुरस्कारित करते आहे, ते दोन हजार नऊ पासून एकही रुपया पुरस्काराचा कल्याणी संस्थेने घेताना आणि देताना दिला नाही. हा कल्याणी संस्थेच्या परिवाराचा सार्थ अभिमान मला संस्थापक अध्यक्ष या नात्याने वाटतो.
जनतेला यापुढे काय हवं आहे, जनता खूप प्रेरित आहे. या जनतेने खूप काही मला दिलं. मी कधीच लाईव्ह आलेले नाही, पण आज मला भरभरून प्रेम आणि मला आपल्या लोकांकडनं, आपल्या समाजाकडनं, खास करून नाशिकच्या माझ्या जनतेकडनं खूप छान प्रेम मला मिळालेलं आहे. कधी मला असं वाटलं नाही का मी कोणाकडे काहीतरी शब्द टाकला आणि तो मला नाशिक जनतेकडून मिळाला नाही, तर तो भरभरून मिळालेला आहे. तर मी आता आव्हान करते संस्थे परिवाराकडनं, कल्याणी संस्था परिवाराकडनं, ह्या पंच्याहत्तर एन जी ओंना तर आम्ही सामील करूनच घेतलेला आहे, पण आम्ही येत्या सहा तारखेला आम्ही परत लाईव्ह येणारच आहोत. काल तशी पत्रकार परिषद पण झाली. आम्ही पत्रकार परिषद ही विश्रामगृह सिंहगड इकड्या इथे पत्रकार परिषद आम्ही घेतली. तर चार वाजता पत्रकार परिषद झाली. त्याचं कारणच एक आहे की एन जी ओंना जास्त जास्त त्यांचे कागदपत्र नीटनेटके आहेत का, ती फाईल प्रोसीड होणार का, ती गव्हर्नमेंटच्या स्कीमला लागू आहे का, यावरती मार्गदर्शन होणार आहे. तर येत्या सहा तारखेला दोनशे संस्था मार्गदर्शनासाठी नाशिकमध्ये दाखल होत आहेत. तर तुम्ही वेळ करू नका. ज्यांच्या संस्था आहेत आणि ज्यांना सी एस आर पाहिजे आहे, त्यांना पेपर्स नीटनेटके बनवायचे आहेत किंवा मार्गदर्शन पाहिजे आहे, अशा संस्थांनी कल्याणी संस्थेला संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस बारा एकतीस अडुसष्ट या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधून तुमचं नाव नोंदणी आजच करा आणि सहा तारखेला तुम्हाला वेळ आणि ठिकाण लवकरात लवकर आम्ही कळवूच. पत्राद्वारे या लाईव्ह येऊन किंवा फेसबुक, इंस्टाग्राम कुठेतरी तुम्हाला तो ॲड्रेस मिळेलच. आता ॲड्रेस अजून सध्याला फिक्स झालेला नाही आहे. त्यामुळे माझं सगळ्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना विनंती आहे की तुमच्याकडे चालत आलेल्या संधीचं सोनं करा, कारण तुम्ही सगळे भाग्यवान आहात, तुम्ही एवढे मोठे कामं करत आहात. तर पंच्याण्णव टक्के कामाला पंचवीस टक्क्याची जोड असायला पाहिजे, ती जोड आम्ही तुम्हाला देत आहोत. म्हणून हा हट्टास आम्ही तुमच्या पो पर्यंत पोहोचवला. शासनाच्या सगळ्या स्कीम आम्ही पोहोचवणारच आहोत. तसे आमचे पत्रव्यवहार शासनाबरोबर होताच आहेत आणि आम्ही ते करणारच आहोत. आणि प्रत्येक संस्थेला आम्ही कुठे ती पुढे त्या कामामध्ये जाऊ शकेल ही मदत आमची विनामूल्य होणार आहे. तर सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधा आणि आपल्या भविष्याला, आपल्या भविष्याला म्हणण्यापेक्षा जनतेच्या भविष्याला उज्ज्वल करूया. जिथे कमी तिथे आम्ही हे बोध बोधवाक्य घेऊन कल्याणी महिला संस्था, लक्ष फाउंडेशन, क्रिएटिव्ह कुटीर अशा अनेक संस्था, पांडुरंग सेवाभावी संस्था अशा संस्था चालत आलेल्या आहेत आणि यांनी पुढाकार घेतला आहे. दोनशेपेक्षा जास्त संस्था दाखल झाल्या आहेत, त्या पण तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सगळ्या माझ्या जनतेचे, माझ्या परिवाराचे, मला सपोर्ट केल्याबद्दल. पाठीमागून सपोर्ट जो होतो आहे, पडद्यापाठीमागचे हिरो कधीच दिसत नसतात, म्हणून सगळ्यांचे आभार आणि नतमस्तक होते. आणि ही जी बाईट देण्याचं कारण, कारण सगळ्यांनाच मी कल्याणी संस्थेच्या वर्धापन दिनाच्या काही त्यांचे आभार मानू शकले नाही, तर संस्थेच्या वर्धापना दिनाच्या आम्हाला प्रत्येक व्ह्यू ज्याला जो सापडला त्याच्याद्वारे शुभेच्छा आल्यात आणि कल्याणी संस्थेचा वर्धापन दिन तुम्ही आम्ही सगळ्यांनी सफल केला, त्याबद्दल मी सगळ्यांना नतमस्तक होते आणि धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.